नमस्कार यूट्यूबकर, mom's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण टिफिनची तिसरी रेसिपी करतो आहोत, ती म्हणजे भोपळा आणि मुगाची डाळ टाकून कोरडी अशी भाजी. तर एकदम करायला सोपी आहे, जास्त मसाले नाही काही नाही, त्याच्यामुळे झटपट होते. तर तुम्ही ही टिफिनला देऊ शकतात. मी कढई ग-, तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि मी जो कट केलेला भोपळा होता तो पूर्ण याच्यामध्ये घालून घेतला. याच्यामध्ये तीन चमचे मुगाची डाळ घातली आहे आणि मीठ थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं. चवीपुरतं मीठ घालून तीन चमचे आपण मुगाची डाळ घालून घेऊ. त्याच्यानंतर मीठ घालून घेऊ आणि याला एक पाच मिनिटासाठी कमी गॅस करून शिजवून घेऊया. थोडंसं त्याला खालीवर करून हलवून घ्यायचं आणि याला झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी कमी गॅस करून, कमी किंवा मीडियम असं तुम्ही, अ, करू शकता. खूप घाई असेल तर मीडियम गॅस ठेवू शकता किंवा मग कमी गॅसवर पाच मिनिटासाठी आपला भोपळा आणि डाळ शिजून जाते. तर आपण बघूया की भोपळा झाला आहे की नाही, चेक करून बघू. तर मला तरी वाटतं की भोपळा एकदा कट करून बघते मी, भोपळा झालेला आहे आणि डाळ पण जवळपास शिजलीच असेल, कारण की ते दोन्ही शिजायला जास्त वेळ असा लागत नाही आणि खूप पण गाळा शिजवायचं नाही ते, कारण की ते एवढं छान लागत नाही. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. फोडणीसाठी साधारण एक, अ, दोन तीन चमचे मी तेल घेतलं आहे. तेल खूप टाकायचं नाही या भाजीला, कारण ही टिफिनला भाजी द्यायची आपल्याला, कारण की याला तर्री वगैरे असं काही नको आहे आपल्याला जास्त. आणि झटपट होण्यासाठी आपल्याला कसं, अ, तेल, म, किंवा दुसरे जास्त मशाल, मसाले वगैरे पण घालायचे नाही यामध्ये. याच्यात एक चमचा मोहरी घातली मी. मोहरी तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं की त्यामध्ये थोडासा चिमूटभर हिंग घालून घेऊ. हिंग झाला की त्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची. त्याच्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्या आता याच्यामध्ये घालून घेऊ. त्याच्यानंतर थोडीशी एक कोथिंबीर घातली आपण तेलामध्ये, कारण की तेलामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला आणखी छान चव येईल. अर्धा चमचा हळद घेतली, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे धने पावडर, आणि बस एवढंच आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. कुठले मसाले घालायचे नाही आहे, काही नाही आहे, गरम मसाला नाही किंवा अंबारी मसाला नाही किंवा गोडा मसाला नाही. आपल्याला फक्त याच्यामध्ये लाल तिखट दोन चमचे, धणे पावडर आणि हळद, मीठ, जिरे मोहरी आणि हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर. एकदम सोपी आणि साधी recipe आहे, झटपट होणारी आहे सकाळच्या घाईच्या वेळेत. तर सुरुवातीला मी काय केलं, त्या भोपळ्यामधलं पाणी जे आपण शिजायला लावलेलं होतं त्यातलं सुरुवातीला पाणी त्या मसाल्यावर टाकून घेतलं, त्याला छान परतून घेतलं. कारण की काय होतं, ते पाणी जर आपण सुरुवातीला घातलं तर भाजीला तर्री म्हणजे थोडेसे तर्री पण छान येते आणि मसाले करपत नाही आणि भाजीची चव खराब होत नाही. त्यामुळे नंतर आपण पूर्ण भोपळा याच्यामध्ये टाकून घेतला आहे. हलवून एक साधारण कमी गॅस करून एक मिनटासाठी आपण त्याला तयार होऊ देऊ. आणि मीठ मी अगोदर भोपळ्यामध्ये पण घातलेलं होतं म्हणून थोडंसं मीठ घालते आहे. आणि वरून आपण ही कोथिंबीर घालून घेऊ. मस्त अशी वरून जर कोथिंबीर घातली ना तर भोपळ्याच्या भाजीला खूप छान अशी सुंदर चव येते. तर तुम्ही नक्की करून बघा ही भाजी. बघा आपली भाजी काय सुरेख तयार झालेली आहे.
Please like, share and subscribe.